राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
10 नोव्हेंबरला दिल्ली येथे झालेल्या संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास कारमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट हल्ल्यात 9 लोकांचा मृत्यू झाला असून अनेक गंभीर जखमी आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील सर्व विमानतळांवर हाय अलर्ट जारी करण्यात आली आहे. तसेच नागपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ, नागपूर मध्य रेल्वे स्टेशन, बसस्टँड परिसर व प्रमुख गर्दीच्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यात हाय अलर्ट घोषित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यात असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये व आपल्याला गर्दीमध्ये व मॉलमध्ये आपल्याला अज्ञात वस्तू किंवा अज्ञात वाहन आढळल्यास त्वरित 112वर किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला त्वरित फोन करून त्याची माहिती द्यावी, अशी जनजागृती नागपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हर्षल पोद्दार यांनी नागपूर जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करून सांगितले आहे. नागरिकांनी घाबरून न जाता व सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे अनुचित मेसेज घालू नयेत, असे सूचना देखील देण्यात आले आहे. Maharashtra live news, Kailas Gharde, crime reporter, Nagpur जिल्हा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर इमर्जन्सी QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.